दोन वेगवेगळ्या कंपनीत घरफोडी करणाऱ्या दोन टोळ्या एमआयडीसी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं जेरबंद केल्यात. साई प्रेरणा इंडस्ट्रीज आणि महालक्ष्मी युनिएक्झम या दोन वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये रात्रीच्या वेळी घरफोडीच्या घटना घडल्या होत्या. साई प्रेरणा इंडस्ट्रीज या कंपनीतून 3,03,000 रुपये किमतीच्या तांब्याच्या व ॲल्युमिनियमच्या वायरिंग असा मुद्देमाल चोरी झाला होता. तसेच महालक्ष्मी युनिएक्झिम कंपनीतील 50,000 रुपये किमतीचे 2 किलो चांदीचे साहित्य व 60,000 रुपये रोख असा मुद्देमाल चोरी झाला होता. या दोन्ही घटना प्रकरणी एमआयडीसी पोलीस स्टेशनला दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले होते. कंपनीतील चोरी करणारे संशयित उमेश उर्फ भावड्या संतोष राजपूत, राहणार सुप्रीम कॉलनी जळगाव, आकाश सुरेश शिंदे, राहणार साईनगर कुसुंबा आणि पृथ्वीराज उर्फ डुबऱ्या बच्चन बागडे यांना ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे. पोलीस कोठडी दरम्यान त्यांच्या ताब्यातून 1,11,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.